मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector NA 2 BHK luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623.
श्रीरामपूर विभागातील गहाळ झालेले एकूण 6 लाख रुपये किमतींचे 52 मोबाईल शोध घेऊन त्यांच्या मूळ मालकांना केले परत. अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय श्रीरामपूर यांची धडाकेबाज कारवाई. श्रीरामपूर विभागातील अहिल्यानगर उत्तर विभाग 17 पोलीस स्टेशन हद्दीत वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या कंपन्यांचे महागडे मोबाईल गहाळ झाल्यानं मोबाईल मालकांनी दिलेल्या तक्रारीवरून गहाळबाबत तक्रारी दाखल आहे. त्या अनुषंगानं श्रीरामपूर विभागातील अहिल्यानगर उत्तर विभाग गहाळ झालेल्या मोबाईलचे तांत्रिक विश्लेषणद्वारे तपास करून एकूण किमतींचे 50 मोबाईल हस्तगत केले असून मूळ मालकांना संपर्क करून मिळून आलेले मोबाईल परत केले. सदर गहाळ चोरी झालेल्या मोबाईलचा वापर सायबर गुन्हेगार किंवा अन्य गुन्हेगार हे त्यांना गुन्हा करण्यासाठी करतात. त्यांच्याविरुद्ध कोणताही डिजिटल पुरावा न मिळावा, मूळ मालक यांच्याकडे पोलिसांची चौकशी करावी अशी दिशाभूल करण्यासाठी सदर मोबाईलच्या गुन्हेगारांकडून मोठ्या प्रमाणात केला जातोय. त्यामुळे सर्व नागरिकांना अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय श्रीरामपूर यांच्या वतीनं आवाहन करण्यात येतं की आपल्या मोबाईलची काळजी व्यवस्थित घ्यावी. सदर कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, सोमनाथ वाघचौरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, राहुरी पोलीस स्टेशन तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर कार्यालयातील पोसई Charudatta Khonde, police head constable Shankar Chaudhari, police head constable Santosh Darekar, police head constable Dadasaheb Lodhe, police head constable Sachin Dhanad, police Naik Sandeep Darandale, police Naik Rameshwar Vetal, police constable Sahadev Chavan, police constable Ashok Gade, Rahuri police स्टेशनचे police head constable Suraj Gaikwad, police head constable Rahul Yadav, police constable Pramod Dhakane, police constable Satish Kurade, police constable Nadeem Shaikh, police constable Sachin Tajne यांनी केले.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.